नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज संडे स्पेशल <laughs> छानपैकी दही वडे करायला चाललेला आहे. हे बघू शकते, तळत आहे. हां, दोन तास आपली उडदाची डाळ भिजत टाकलेली, उडीद डाळ आणि थोडीशी मूग डाळ आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आणि वडे तळायला लागलो. छान असे भजी स्टाईल वडे तळायचे डाळीचे, मस्त. आणि इथं तळून लगेच इथं पाण्यात टाकले, बघू शकता. आणि नंतर असे वितळून घ्यायचे छानपैकी. आणि इथं मिश्रण ह्या पद्धतीनं करायचं मस्त, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. पातळ असलं तर मग तेलात ते एकदम ते होईल ना, हे काय असं करायचं चाललेलं आहे तळायचं. आता इकडं बघू शकता दही घेतलेलं आहे फेटून मस्तपैकी, याच्यात साखर टाकलेली आहे. आपल्याला जेवढं गोड पाहिजे की नाही त्या त्या प्रमाणात साखर टाकायची. हे दही आहे मस्त दही. इथं एक चटणी आहे, चिंचच्या कोळाची चटणी केलेली आहे. थोडेसे आपले मसाले पण टाकलेले आहेत. आणि अशा पद्धतीने थोडी थोडीशी वरून टाकायचं डिशला, त्यासाठी चटणी केलेली आहे. आणि ही आपली हिरवी चटणी केलेली आहे, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची हे टाकून असं केलेले आहे. आता ह्याच्यात मीठ ते टाकलेलं आहे चवीनुसार. आणि अशा दोन चटण्या करून ठेवलेल्या आहेत. आणि हे मस्तपैकी दही. थांबू का?